नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलेला इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 2 ची यशस्वी कारवाई. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील पाहिजे फरार तसेच तडीपार आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. गुन्हे शाखा युनिट 2 अंतर्गत कार्यरत पथकाने अंबड पोलीस ठाणे हद्दीतील MIDC Ambad Chunchale शिवार परिसरात पेट्रोलिंग दरम्यान कार्यवाही केली. पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी व पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलेला इसम रवी गजानन गवई, घरकुल योजना, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक हा हार्डी स्पायसर कंपनीजवळ MIDC Ambad येथे वावरत असल्याचं निदर्शनास आले. सदर माहितीची तात्काळ दखल घेत प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या आदेशानुसार पथकाने सापळा रचून रवी गवई याला ताब्यात घेतले. अंबड पोलीस ठाण्यात आणून विचारपूस केली असता त्याने आपली ओळख कबूल केली. त्याच्या विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन येथे पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, नितीन फुलमाळी, संजय सानप, परमेश्वर दराडे, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, पोलीस प्रवीण वानखेडे व पोलीस जितेंद्र वजिरे यांनी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.